प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत.
उद्धव ठाकरे अंगार है बाकी सब भंगार है! महाडमध्ये सिनेट विजयाचा ठाकरे गटाकडून जल्लोष. नुकत्याच झालेल्या मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीत ठाकरे गटाने घवघवीत यश संपादन केलं. 10 पैकी 10 जागा जिंकून जोरदार मुसंडी मारली आहे. या विजयाचा राज्यभर जल्लोष सुरू असताना महाड शहरात देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाके फोडून या विजयाचा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी खरवली काळीज गावचे सरपंच चैतन्य म्हामुणकर यांच्या शुभहस्ते छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज की जय, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, adityathackeray आगे बढो हम तुम्हारे साथ है, स्नेहल दीदी आगे बढो हम तुम्हारे साथ है, उद्धव ठाकरे अंगार है बाकी सब भंगार है अशा घोषणा देत एकच जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी पक्षाचे त्याचप्रमाणे युवासेना, महिला आघाडीतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पक्षाचे दक्षिण रायगड युवा सेना अधिकारी बंटी पोटफोडे यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
जी ठाकरे साहेब आणि युवा सेनेचे सचिव वरुणजी सरदेसाई यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली गेले अनेक वर्ष मुंबई विद्यापीठावर युवा सेनेचा, शिवसेनेचा भगवा झेंडा फडकत राहत होता आणि त्याच अनुषंगाने आजही हा विजयी जल्लोष 10 पैकी 10 असा करून आम्हाला मिळवलेला आहे आम्ही आणि त्याचा आनंद आम्हाला सगळ्या शिवसैनिकांना आहे. त्या भाजप आणि मिंदे सरकारने ही निवडणूक नाकारली होती, होऊ नये म्हणून भरपूर प्रयत्न केले होते, तर त्यांना अशा प्रकारची धूळ चारले की येणाऱ्या भविष्यातल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचाच झेंडा फडकणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या संपूर्ण शिवसैनिकांच्या मनामध्ये आहे.
साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोण आला रे, कोण आला?
शिवसेनेचा वाघ आला.